आई म्हणते तसा आहे मी, कुणास ठाऊक कसा आहे मी. आई म्हणते चिडतोस तू, पडतोस, धडपडतोस तू, पण यातूनही आत्मविश्वास सांभाळतोस तू. कलाकार म्हणून भूमिकेला न्याय देणे हाच तुझा ध्यास, कारण अभिनयच आहे तुझा एकमेव श्वास. खरंच आई म्हणते तसा आहे मी, कुणास ठाऊक कसा आहे मी. काही वर्षांपूर्वी केलेल्या कवितारूपी प्रयत्नातील ह्या काही ओळी. लहानपणापासूनच कवितामय वातावरणात वाढलो. आईला कविता करण्याची फार आवड आणि तेच अभिनयातून एक्सप्रेस करण्याची माझी निवड. म्हणजे शाळेत असताना अनेक नाटक, एकांकिका यामध्ये सहभागी व्हायचो. नेहमी हंड्रेड पर्सेंट देऊन भूमिकांना न्याय द्यायचो. आणि ह्या प्रवासात अनेक बक्षिसं मिळाली, कौतुकही झालं. जसा जसा मोठा होत गेलो तसा तसा अभिनयातील आत्मविश्वास दृढ होत गेला आणि त्यामुळेच भारतीय स्कूल ऑफ ड्रामामध्ये ॲडमिशन झाले आणि एक वेगळाच प्रवास सुरू झाला. खूप मेहनत केली. जसं प्रयत्नांती परमेश्वर तसं मेहनतीशी यश. आणि मला स्वतःला सिद्ध करण्याची एक संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं करण्या अगोदरच अनपेक्षित असं काही घडलं आणि त्याने एक वेगळा ठसा उमटला. म्हणजे एक आखा आघात असा येऊन लागला की आज एक प्रश्न नेहमी मला पडतोय, माझ्या लकमध्ये अभिनय आहे का?